बोलतात माय फालतू लोक आमच्यासारख्या लग्नाला.
मग काय झालं आहे? तू तर गाडवे काकूच्या इथे लग्नाला गेलतीस की, तिथं कोणी काय म्हणलं का काय?
अरे मला कोणी काय म्हणलं नाही. मला तिथं गेल्यानं कळालं की ते लव्ह मॅरेज केले म्हणे त्याच्या पोरानं. तिथं बाया कुचू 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 करू लागले आणि म्हणू लागले, हे वय शेजारी, हे वय शेजारी. मै सुद्धा बदनामी झाली. मी तर असं करून बसलो बाई तोंड झाकून, कारण मला लाज वाटलेली. त्या पोरानं लव्ह मॅरेज केले म्हणा, आम्हाला कळू दिलं नाही, पत्ता लागू दिला नाही, तिथं गेल्यानं कळाले. इकडे तर गाडवे बाई म्हणते, आम्ही डोळे जरी वाचले तर पोरं दबतात म्हणून. हे काय दबणं होय काय? त्या गाडवे बाईच्या पोरानं गाडवे बाईलाच गाढव बनविले.
काय व्हायला आहे लव्ह मॅरेज केलं ना? आजकाल कोणी बी करायला, त्यानं काय चुकीचं केलं काय?
येड्या थुतराच्या, तो काय डोसकं फिरलं का? त्यानं लव्ह मॅरेज केले, लव्ह मॅरेज. त्याच्या वर्गातली पोरगी होय म्हण, वर्गातली न ऐक ना, वर्गातल्याला पटिले आणि कानो कान खबर लागू दिली नाही. यासाठी शाळेत जात गेलं काय ते? यासाठी कॉलेजात जात गेलं? मायबापाने एवढा पैसा लावून शिकिलाय.
आई, मला बी तुला लई दिवसापासून एक सांगायचे, मग बी माझ्या वर्गातल्या एका पोरीवर प्रेम आहे आणि मला बी तिच्या संगत लग्न करायचे.
काय? मायो बापू देवा, हे ऐकण्याच्या आधी मी मेलो काय नाही.
काय काय झालं, काय झालं?
अरे बापू देवा, मला उचल. I my, मी इथं दुखायलंय.
काय झालं, काय झालं, काय
हार्ट अटॅक येते काय की? त्या बापाला फोन लाव, नाही तर दवाखान्यात. बापू. कुत्र्या, भाड्या, उष्ट्या, काय म्हणेल भावकी सोयरे, आ थुकून पांढरं करतील की मला तोंड बाहेर काढू द्यायचे नाहीत की र कुत्र्या. येऊ दे तुझ्या बापाला, बापाला आले सांगतो, पण आल्या नाही की नाही दोघाला बदलून काढते म्हणते. तू लाडानं येडं झालंय म्हणते, मया लाडानं. काय करते ते भवानी टवळी कार्टी?
बँकेत जॉब करते.
मग देते तिला भाकर, मला चांगलंच भाकर देते. अरे भाकर देणार मला ते पोरगी जॉबवाली. आणि तू यासारखी आहे की नाही एवढं दुधाने आला आणि ज्याला कवडीची अक्कल नाही त्याला ती जॉबवाली पोरगी कशी भेटली रे? तिचं काय नशीब फोडलास रे तू.
नाही आई, तिनं जॉब करते, मग तिला घरचं बी सगळंच येते.
अरे सगळे लग्नाच्या आधी अशाच म्हणतात पोरी, नंतर आहे ना डोसक्यावर बसून थुई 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 नाचतात र. तिनं जॉबला जाईल कवा, मला भाकर देईल कवा? माय दादाला काय म्हणू, त्या मामाला काय म्हणू? माय माहेर तोडलास की रे, त्याची पोरगी करायची होती. काय माय भाशी आहे माय पिंकी, बोल म्हणलं तर बोल ना, बोल म्हणलं तर.
मुक्की आहे काय?
अरे भाड्या, शांत आहे तिने, शांत आहे निसती. काय सोन्यावानी लेकरू आहे रे ते पिंकी, हातानं घालू नको तिला, सगळा स्वयंपाक येते, सगळ्याचं ऐक येते, नुसतं गरीबच्या गरीब आहे, सोन्यावानी पिवळं लेकरू आहे र. ऐक जरासं माणसाचं. तू या बँकेवालीचं नाव काय?
आरती.
आमची चांगलीच आरती करते.
त्या पोरीला जॉबच येते की काय? पोटा पाण्याचं स्वयंपाक पाणी येते की नाही घरचं?
बाई लावत की आपण लग्न झाल्यानं.
माय माय तर काम करून मेली, तुम्हाला इतके दिवस ध्यान आलं नाही. तुमचे बोळे धुवून एवढं काम करून तुमची मेली माय. आता तुम्ही इतके दिवस म्हणले नाही का बाई लावत म्हणून? आता बायका येण्याच्या आधीच बाई रेडी ठेवायला काय? काय आवनीच झाली रे तुमची. त्या पोरीच्या घरचे बरे हात की नाही? काय हुंडा बिंडा देतील की आपल्याला?
जॉब असल्यानं आता हुंड्याची काय गरज आहे?
माय, काय पिस्सा आहे पोरग, दादा आहे की नाही? मग 20 लाख हुंडा देऊ लागला की र. काय सनगा तर करतील की तिची तिला त्या पोरीला?
ते तर नवदेवाकडेच राहते की.
अहो, त्यानं हुंडा बी दिला नाही ना, आपण सनगा कुठून करावं? माय, ते गाडवे बाई आता मला हे जर ऐकिलं आणि तिनं जर कळालं तर मला बाहेर पाऊल सुद्धा टाकू देणार. एवढं लय तिला बोलून आलो. मला का माहित मग पोरग आहे की नाही नाक असं खाली घालील ते कुत्र्या. तिची मायबोडी काय करते?
तिची माय बी जॉब करते.
माय, तिची माय आहे की नाही जॉब करणारी आहे? नाही नाही नाही, दे ना मी तुला काही कोणी हालतीत मेलं तरी तुला लग्न लावून देणार.